मल्लिकार्जुन खरगे साहेब, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी बंधू आणि भगिनी मित्रांनो, आज या ठिकाणी प्रांताध्यक्ष आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेब आले आहे. यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करावं की परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दीक्षाभूमीमध्ये जाऊन आज खरगे साहेबांनी आणि सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. मित्रांनो, मी पहिले सांगितलं की ही लढाई ही लोकसभेची लढाई नाही आहे नुसती, ही या देशातील लोकतंत्र वाचवण्याची लढाई आहे. मित्रांनो, या देशातील लोकतंत्राला 10 वर्षापासून धक्का लागलेला आहे. हुकुमशहाच्या पद्धतीनं हे सरकार चालत आहे आणि हुकुमशाही अशी की हम करे सो कायदा, कोणी बोलणारा नाही पाहिजे, विरोधी पक्ष संपवायचा आणि या देशातील लोकतंत्र संपवायचं, हा कार्यक्रम यांनी आखला होता. आणि त्या कार्यक्रमाअंतर्गतच जे तिकडे नरेंद्र मोदी करत होते ते इकडे नितीनजी गडकरी करत होते. ते लोकांना सांगत होते की माझ्यासमोर लढायला कोणी उमेदवारच नाही आहे. त्या पहिले तर आधी त्यांनी सांगितलं की वोट देना है तो देव, नहीं तो मत देव. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी जनतेजवळ मत मागायला जाणार नाही, ज्याला द्यायचं असेल त्यांनी द्यावं, नाही तर नाही द्यावं. मी चहा सुद्धा पाजणार नाही, बॅनर नाही छापणार, गाडी नाही घुमवणार, लक्ष्मी दर्शन नाही करणार, देशी विदेशी नाही देणार. हे मी माझ्या मनाचं नाही बोलत आहे, हे त्यांनी बोललेलं टीव्हीवर आलं आहे. इथे स्क्रीन असती तर दिसलं असतं तुम्हाला. मित्रांनो, या देशात लोकतंत्र जिवंत आहे. या देशात एका सामान्य माणसाला नेता बनवणं हा मतदार राजा आहे. याला लोकतंत्रानं बाबासाहेबांच्या संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि या अधिकाराचा जर कोणी गैरवापर करत असेल आणि त्याला वाटत असेल की माझ्यासमोर कोणी लढू शकत नाही, आणि मी मत मागायला जाणार नाही. मित्रांनो, आपण पाहिलं होता गल्लोगल्ली फिरून झाले मतं मागायला, पाहिलं ना? आणि त्यांच्यानी नाही झालं तर त्यांच्यासाठी मुख्यमंत्री सुद्धा बाहेरून येत आहे. तर मित्रांनो, नागपूरच्या जनतेचा विजय झालेला आहे की ज्यांनी म्हटलं होतं की मतं मागणार नाही त्याला गल्लोगल्ली तुम्ही फिरून झाले, हा विजय नाही का मित्रांनो जनतेचा? ही नागपूरच्या जनतेची लढाई आहे दोस्तो. मी तर निमित्त मात्र उमेदवार आहे. मी आभारी आहे खरगे साहेबांचा, नानाभाऊ पटोलेजींचा, विलास मुत्तेमवार साहेबांचा, सतीशबाबू चतुर्वेदींचा, नितीन राऊतजींचा, अनिस अहमदजींचा की ज्यांनी मला सांगितलं की तुम्ही लढावं. खरगे साहेबांनी मान्य केलं. आणि मित्रांनो, तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळाली, काय हाय प्रोफाईल नाही आहे, मी जमिनीवरचा माणूस आहे, तुमच्यासाठी धावणार आहे. आणि कोणाशी दोन हात करण्याची लोकांवर अन्याय होत असेल, या शहरातील कुठल्याही तबक्यातील लोकांवर अन्याय होत असेल, त्या सरकारच्या विरोधात दोन हात करण्याची ताकद ठेवणारा माणूस आहे मित्रांनो मी. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या 19 तारखेला आपण पंजा चिन्हाचं बटन एकट्याने तर दाबाला, परंतु आपल्या परिवारासहित अजून लोकांना सांगितलं तर मला वाटते की लाखोच्या मताधिक्यानं आपण निवडून येणार आहे, ही इथली गर्दी सांगते. मित्रांनो, 13 वेळा काँग्रेस इथे निवडून आली, 13 वेळा. या शहरात विचारांची लढाई आहे, काँग्रेसची विचारधारा आणि एकीकडे मनुवादी विचारधारा, या विचारधारेची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण जिंकणार आहोत. खरगे साहेबांना बोलायचं आहे, बाकी सभेत मी बोलेल, एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय विदर्भ.